नमस्कार, मी सुप्रिया आणि आज आपण बघणार आहोत महत्वाच्या संस्था समाज भाग एक मध्ये. तर चला बघूयात. प्रश्न पहिला, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली व केव्हा झाली? तर याचं बरोबर उत्तर आहे राजा राममोहन रॉय, अठराशे अठ्ठावीसमध्ये. प्रश्न दुसरा, आदी ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली व केव्हा स्थापन केली? देवेंद्रनाथ टागोर, अठराशे पासष्ट याचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न तिसरा, भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी व केव्हा केली? तर याचं बरोबर उत्तर आहे केशवचंद्र सेन, अठराशे पासष्टमध्ये. तर प्रश्न चौथा, तरुण ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी व केव्हा केली? तर याचं बरोबर उत्तर आहे वि रा शिंदे, एकोणीसशे तेवीसमध्ये. प्रश्न पाचवा, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी व केव्हा केली? बरोबर उत्तर आहे आत्माराम पांडुरंग तर्खडकर, अठराशे सदुसष्टमध्ये. प्रश्न सहावा, आर्य समाजाची स्थापना कोणी व केव्हा केली? शाहू महाराज, एकोणीसशे अठरामध्ये. सातवा प्रश्न, आर्य महिला समाजाची स्थापना कोणी व केव्हा केली? याचं बरोबर उत्तर आहे पंडिता रमाबाई. प्रश्न आठवा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली व केव्हा झाली? तर याचं बरोबर उत्तर आहे महात्मा फुले, अठराशे त्र्याहत्तरमध्ये. प्रश्न नववा, सार्वजनिक समाजाची स्थापना कोणी व केव्हा केली? याच्या बरोबर उत्तर आहे आनंद मोहन बोस, अठराशे बहात्तरमध्ये. लास्ट प्रश्न, नवसंविधान समाज स्थापना कोणी व केव्हा केली? तर याचं बरोबर उत्तर आहे केशवचंद्र सेन, अठराशे ऐंशीमध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. अशा नवीन माहितीसाठी फॉलो करा. Thank you.